काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांचे गुरुबंधू रंगनाथपंत अंजनकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव श्रीराम यांचं लग्न सन 1942 मध्ये शेगावला श्री गजानन महाराजांच्या मंदिरात करण्याचं ठरलं. रंगनाथपंत पत्रिका घेऊन साखरखेर्ड्यास आले. श्री रामानंद महाराजांपुढे पत्रिका ठेवून कार्य सुखरूपपणे पार पडावे म्हणून प्रार्थना केली व श्री महाराजांना नमस्कार करून लग्नास येण्याची अगत्यपूर्वक विनंती केली. श्री महाराजांनी लग्नाला येण्याचं कबूल केलं, परंतु मी परस्पर येईन म्हणून सांगितलं. वऱ्हाडी मंडळी आदल्याच दिवशी शेगावला पोहोचली. सर्वांची रात्रीची जेवणे झाली व सर्वच श्री महाराजांच्या येण्याची वाट पाहू लागले. परंतु महाराज मोटर किंवा आगगाडीने नक्की कशाने येणार हे माहीत नसल्यामुळे कोणीही बसस्थानकावर किंवा आगगाडी स्थानकावर गेले नाही. इकडे श्री महाराज त्यांचे साडभाऊ आप्पासाहेब कुलकर्णी, लहान भावजय सौ यमुना व तिचा 5 वर्षांचा मुलगा मधुसूदन यास घेऊन खामगावला आले. परंतु तेथून शेगावला जाण्यास रात्री उशिरा बस नसल्यामुळे आगगाडीने जाण्याचं ठरवून महाराज जलमला आले. भुसावळ नागपूर पॅसेंजर गाडी आली. द्वितीय महायुद्धाचा तो काळ होता, त्यामुळे गाडीत फौजी जवानांची खूप गर्दी होती. म्हणून त्यांनी आधी यमुनाबाई व मधुसूदनला स्त्रियांच्या डब्यात बसविले व दोघे वळकटी घेऊन गाडीत बसणार तोच गाडी निघाली. रात्रीची वेळ व यमुना लहान मुलाला घेऊन एकटीच पुढे गेल्याने यांना थोडी काळजी वाटू लागली, परंतु यांचा सर्व भार महाराजांवर. तेव्हा सद्गुरुनाथा रामराया आता तूच सांभाळ बापा, असं म्हणून थोडा वेळ दोघेही बाकावर बसले. आता सकाळी 9 शिवाय शेगावला जाण्यासाठी दुसरी गाडी नव्हती. यमुनाबाई रात्री एकटीच पुढे गेली असल्याने यांनी आगगाडीच्या मार्गानेच शेगावला पायी जाण्याचं ठरवलं.
आलिया भोगासी असावे सादर. असे म्हणून महाराज रामराया असं म्हणत दोघांनीही धोतराचे सोगे खोवले, कमरेला उपरणे बांधले आणि डोक्यावर वळकटी घेऊन रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम चा जयघोष करीत एवढ्या रात्री शेगावच्या दिशेने निघाले. इकडे ती आगगाडी रात्री 2च्या सुमारास शेगाव स्टेशनवर आली. यमुनाबाईंनी दार उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्यांच्याकडून उघडेना व डब्यात सर्वच बायका असल्यामुळे त्यांनाही ते उघडता येईना. परंतु फलाटाच्या विरुद्ध बाजूचा दरवाजा उघडा होता व गाडी सारख्या शिट्ट्याही देत होती. तेव्हा त्यांनी हिंमत धरून विरुद्ध बाजूच्या दरवाजातून वळकटी खाली फेकली व त्यावर कसेबसे मुलाला उतरवून व स्वतःही 2 पायऱ्या उतरून खाली उडी मारली. गाडी गेल्यावर त्या फलाटावर येऊन प्रतीक्षा कक्षामध्ये थांबल्या, परंतु महाराज कुठे दिसेनात. तेव्हा काय झाले असावे हे लक्षात येण्यास त्यांना वेळ लागला नाही. बरं, रात्री मंदिरात तरी कशा जाणार? तेव्हा त्या 4:30 वाजेपर्यंत तिथेच थांबून सकाळी 4:30ला टांगे सुरू झाल्यावर मंदिरात आल्या. मंदिरात सर्व जागेच होते. महाराज दिसत नाहीत म्हणून मंडळींनी विचारले तेव्हा त्यांना धीर धरवेना. त्यांनी घडलेला सर्व प्रकार मंडळींना सांगितला. मग मात्र आता महाराज कसे येणार म्हणून सर्वांनाच काळजी वाटू लागली. सर्वत्र धावपळ सुरू झाली. कुणी आगगाडी स्थानकावर तर कुणी बस स्थानकावर धावत गेले. आगगाडी स्थानकावर जाऊन पाहतात तो दुरून श्री महाराज व आप्पासाहेब येताना दिसले. दोघांचे धोतराचे सोगे गुडघ्यापर्यंत खोवलेले, कमरेला उपरणे बांधलेले, डोक्यावर रामनामी आणि त्यावर वळकटी. दोघांनाही लंगडत लंगडत असं चालत येताना पाहिलं मात्र आणि सर्वांच्याच डोळ्यांना धारा लागल्या. कोण हे कष्ट? आम्ही का म्हणून महाराजांना त्रास दिला? रंगनाथ पंत धावतच गेले व दोघांनाही साष्टांग नमस्कार घातला आणि महाराजांच्या चरणावर पडून महाराज क्षमा करा, क्षमा करा म्हणून रडू लागले. महाराजांनी दंडाला धरून त्यांना उठवल्यावर महाराजांना त्यांनी घट्ट मिठी मारली व परत क्षमा करा बापा म्हणून रडू लागले. महाराजांनी थापटून त्यांना शांत केलं. डोक्यावर वळकटी, गिट्टीचा रस्ता, त्यातून रात्रीचा पायी प्रवास आणि 7-8 मैलाचं अंतर. ओझं घेऊन चालल्यामुळे दोघांचेही पाय खूप सुजले होते. टांगे तयारच होते. त्यांना टांग्यात बसवून मंदिरात नेले. श्री महाराजांनी आधी पाय धुवून श्री गजानन महाराजांचे दर्शन घेतले व नंतर मंडळींनी गरम पाणी करून व दोघांचेही पाय खाते तेल व मीठ यांनी शेकले व धुतले. थोडा वेळ विश्रांती घेऊन लगेच महाराजांनी आन्हिक आटोपलं, रामाचा काकडा केला. संध्याकाळी 6 वाजता लग्नसोहळा आनंदात पार पडला. परत जाताना श्रीकृष्णाने खामगावपर्यंत सोबत जाऊन महाराजांना साखरखेर्ड्याकडे जाणाऱ्या गाडीत बसवून दिले.
केवळ गुरुबंधूवरील एका प्रेमापोटी श्री महाराजांनी हा एवढा त्रास सहन केला. त्यांच्या प्रेमाचं काय वर्णन करावं? त्यावेळी तिथे असलेल्या सर्व अंजनकर कुटुंबियाच्या मनात मात्र या प्रसंगाची आठवण कायमची साठवली आहे. असो. साधकहो, गुरु पूर्ण कृपा करतो, परंतु जर शिष्यच अनाधिकारी असेल तर काय करणार? असाच एक प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.